जिल्हा परिषद मराठी शाळांच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद मराठी शाळांतील केंद्र स्तरावरील सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा शिवाजी प्राथमिक विद्यालय, राहुरी कारखाना येथे उत्साहात पार पडल्या. या स्पर्धांचं उद्घाटन शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य बाबासाहेब शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी या शाळेतील अभय पाटील व गणेश लांडगे यांनी विशेष सहकार्य केले. केंद्रस्तरीय स्पर्धांच्या आयोजनासाठी केंद्रातील शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले. यामध्ये संदीप ससाने, दिनेश हरेल, अयोध्या कुडके, कल्पना धुमाळ, सुरेखा रणसिंग, रेवणनाथ कोळसे, पोपट शिंदे, दत्तात्रय शिंदे, हरिश्चंद्र सोनवणे, विठ्ठल लेंडे, गोरक्ष साळवे, विलास दळवी, ज्योती म्हस्कुले, बळवंत कदम, सत्यवती गोसावी, मनोज तांबे, मंजुश्री बिगरे, बाळासाहेब आरंगळे, शरद रणसिंग, सूरज धनवडे, राजेंद्र पटेकर, विश्वास तांदुळवाडे, विशाल खंडागळे, संदीप सोळसे, नितीन कोळसे यांनी मोलाचे सहकार्य केले. सर्व स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा लवकरच राहुरी येथे आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा भावना, शिस्त व संघभावना वाढीस लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.